प्रवेश जाहीर प्रवेश जाहीर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करावा. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ, कोळसा, ता. सेनगाव, जिल्हा हिंगोली. “विद्या विनयेन शोभते” शासन मान्यताप्राप्त व विद्यापीठ संलग्न अभ्यासक्रमांकरिता दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश खुले करण्यात आले आहेत. प्रवेश खुला दोन हजार पच्चीस दोन हजार सव्वीस S C, S T प्रवर्गातील मुले व मुली O B C, N T, V N T, S B C, E V S करिता मुलींना मोफत प्रवेश. उपलब्ध अभ्यासक्रम: बी डिझाईन चार वर्ष, A I C T E Delhi, S N D T W U Mumbai मान्यता प्राप्त शाखा, फॅशन डिझाईन व इंटिरियर डिझाईन. पात्रता बारावी उत्तीर्ण, M A H C E T आवश्यक. प्रवेश क्षमता एकशे वीस विद्यार्थी, मुलं मुली दोन्ही. जी एन एम तीन वर्ष, नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्र, मुंबई. पात्रता बारावी उत्तीर्ण. प्रवेश क्षमता पंचावन्न मुली व सहा मुले. बी सी ए चार वर्ष, A I C T E Delhi, S R T M U Nanded. पात्रता बारावी उत्तीर्ण, M A H C E T आवश्यक. प्रवेश क्षमता साठ विद्यार्थी. डिप्लोमा इन ऑप्टोमॅट्री तीन वर्ष, M U H S Nashik. पात्रता बारावी विज्ञान शाखा, पी सी बी विषयासह. प्रवेश क्षमता साठ विद्यार्थी. बी फार्मेसी चार वर्ष, P C I Delhi, S R T M U Nanded. पात्रता बारावी विज्ञान, पी.